तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल युवा शेतकरी ऐंशी तेहतीस. तर आपण आलो होतो आज दुधाचा बैल बाजार पाहण्यासाठी. तर बैल बाजारामध्ये दुधाच्या हे पहा पाच सातच बैल आहेत. नामांकित असा बैल बाजार होता, पण आता बाजाराचं मार्केट डाऊन झालं. या जोड्यात नाही तर सात आठ जोड्या आहेत फक्त, पाहू शकता. दोन तीन व्यापाऱ्याच्याच जोड्या आहेत इथं, एक व्यापारी आहे आणि दोन तीन कास्तकार आहेत. तर तसा आपण व्हिडिओ घेतलेला आहे, व्हिडिओ पहा, लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. कसे आहेत बैल दाताले?
गोड दिले.
हां, नेमके आले का?
हां,
काय किंमत?
ते सांगितले पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी सांगता का?
ऐंशी काय आपल्याला.
ऐंशीला द्यायचे.
हां,
त्या पलकड्याचे?
काम नाही
हां,
तुमचं काम नाही ते.
नाही तर किंमत तर सांगा.
बावीस
बावीस हजार का? कुठले ती?
केलंस केलंस
हां, दिलंस? बरं, मोबाईल नंबर नाही ना एक तुमच्याकडे?
नाही.
हं. कसे आहेत दाताले?
आता पाहून घ्या ना, जुळलेले.
जुळलेले आहेत का? चालू आहे का सगळ्या कामाला?
कशाला मळयंत्र आहे माझ्याकडे पाहिल्यावर.
मळणी यंत्र यायला चालतं ना? बरं, काय यायची किंमत? एक लाख दहा. फोन नंबर आहे तुमचा? सांगा.
मला नंबर नाही काढते. आर्यन फार्यन आणून पहिलं नाही दाखवलं.
ऐंशी दहा पंच्याऐंशी चौऱ्याहत्तर चौदा हा नंबर आहे मोबाईल बैलासाठी. कुठले मामा तुम्ही?
शिवणगिरी.
शिवणगिरी. हां, चालतं ठीक.
जाधव.
जाधव आहेत का? बरं.
शिवणगिरी.
हां, पाचच जण. कुठले रे भैया बैल?
हा हा हे अहो बा व्हिडिओ बनवला हे बदीन बी गारटे की हो जाते आले.
बैल कुठले? गारटिकीचे आहे का? कसे आहेत दाताला? आलेले आहेत का? काय किंमत यायची?
एक पाच.
एक पाच. सांग मोबाईल नंबर.
हा शहाण्णव नव्याण्णव अकरा चौऱ्याऐंशी झिरो आठ झिरो आठ.
मोबाईल नंबर. शहाण्णव नव्याण्णव अकरा चौऱ्याऐंशी झिरो आठ. बरं, सगळ्या कामाला चालू आहे ना?
फुल गॅरंटी वखराला गाडीला.
बरं. पहिल्या नामांकित बाजार होता हो ह्यो. हे बी तुमच्या वालेच आहेत का? ते कसे आहेत दाताला?
ते बी जाते आले.
त्याची काय किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बरं, मोबाईल नंबर तेच आहे का?
तेच ना मोबाईल नंबर.
बरं बरं. ये ये हे कसे आहेत?
हा हे बी हे जास्ती नेमके जे आले.
नेमके शेलेंदात बारीक आहे. याची काय किंमत?
पंच्याऐंशी.
पंचवीस. सगळे पंच्याऐंशीच्याच लेवलचे आहेत का? याची पंच्याऐंशी सगळ्याची गॅरंटी आहे का?
Full guarantee.
Mobile number तोच आहे का?